नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शेतातून आलो होतो आणि शेतातून आल्यानंतर आज दिवसभर का नाही काठ्या उभ्या करायच्या असं शेतात काम चालू होतं. म्हणजे टोमॅटोला काठ्या आणायचं काम चालू आहे, पहिला तारकाटीचा मांडव काढायचं पण काम चालू आहे. मग आज आल्यानंतर आज घरी आल्यानंतर पहिल्यांदा टेन्शन असते म्हणजे स्वयंपाकाचं बघा. मग ह्यात का नाही त्यांनी गावातला बाजार म्हटल्यानंतर का नाही मासा आणून दिलं. मग कामाचा कंटाळा आला होता, त्यामुळं काही मी व्हिडिओ बनवणार बनवणारच नव्हते, पण तरी पण म्हटलं चला आपली मासं बनवण्याची पद्धत तुम्हाला पण दाखवावी. मग त्यासाठी की नाही तेल घातलं, तेलात चटणी भाजून घेतली आणि मसाला केला. मसाल्याला पण काय असं नव्हतं बरं का माझ्याकडं, म्हणजे लसूण खोबरं घातलं आहे आणि जिरा आणि तीळ घातलेली, एवढाच असा मसाला, किंवा टोमॅटोचं कांद्याची पेस्ट असं काही घातलेलं नाही. फक्त आपला आपला साधा मसाला असतो का नाही, लाल तिखट आणि हे वापरलं आहे. आणि खडा मसाला पण माझ्याकडे काही शिल्लक नव्हता, त्यामुळे म्हटलं चला जे असेल त्यातच करायचं. मग काय जेवढं होतं तेवढ्याचा मसाला केला आणि छानपैकी परतून घेतला. पण पहिल्यांदा परतताना तुम्हाला वाटलं की नाही त्यात चटणी करपली, पण नाही, असा एकदम लाल असा की नाही फोडणीशी छान बसली की आमटी पण तेवढीच चवीला लागते बघा. आणि आम्ही कसं मासा फ्राय करते ती किंवा तळते ती, ते पण कधी कधी करतो, पण शक्यतो गडबडीच्या वेळात शेतातून आल्यानंतर का नाही आम्ही शक्यतो माशाचं कालवणच करतो. म्हणजे कसं आपलं भाकरी चपाती भाताबरोबर खायला आपलं येतं आहे. मग त्यासाठी की नाही मी आज पण का नाही माशाचं आमटीच बनवणार आहे आणि ती चवीला खरंच खूप सुंदर आणि अप्रतिम लागते. म्हणजे कसं आहे, प्रत्येकाच्या आवडी निवडी वेगवेगळ्या असते त्या. कुणाला सुकं मासं खायला आवडते, कुणाला तळलेलं मासं खायला आवडते ती. आणि तुम्हाला खरं सांगू का, आमच्या माहेरी ना पहिलं खसखस लावून गरा लावून असं मासं तळायचे, ते पण खरं खूप छान लागते बरं का. ते पण तुम्ही कधी पण किंवा बेसन लावून असं पण तळते ती, पण त्यापेक्षा पण का नाही मला आपलं माझ्या पद्धतीनं बनवलेलं आवडतं. का तर आपलं ह्या पद्धतीनं आमची आई पण बनवायची आणि मी पण आईच्या पद्धतीनंच बनवते बघा. आणि खरंच चवीला खरंच खूप छान लागते ती, तुम्ही एकदा बनवून बघा. आणि ह्यात काय मी कुठलाही बाकीचा बाहेरचा मसाला वापरलेला नाही, हाही आपलं घरातलंच आमची जे लाल तिखट बनवतं ते आणि जिरं आणि तीळ एवढंच घातलं ह्यात. आणि ह्यात का नाही हे काही मासे आणले होते, दोन चार वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि आता ह्यात का नाही स्वच्छ म्हणजे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि कसं आहे, हे परतून घेताना का नाही त्याला पाणी आधी गरम करायला ठेवायचं. म्हणजे कसं होतं, ह्यात गरम पाणी वाटायचं का तर एका उकळीत कालवण शिजतं, त्यामुळं नाही ह्याला जास्त वेळ शिजू द्यायचं नसतं. त्यामुळं आपण उकळी आलेलं उकळत आलेलं किंवा जास्त गरम असलेलंच पाणी ह्यात घालायचं, म्हणजे मासं कसं विरघळणार नाही त्यात, ह्यासाठी बघा. मग मी एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं, मला काही चमच्यानं हलवायला येत नव्हतं. म्हणल्यानंतर म्हटलं उलादण्यानं हलवून घ्यावं का तर मसाला भाजायला चमच्याची गरज असते. उलादण्यानं पण येत जमतो भाजायला, पण तरीसुद्धा मला चमच्यानंच आवडतं मसाला भाजायला. मग आता हे सगळं मासं आहेत की नाही असं एक सारखं मसाल्यात हे परतून घेतलं. आणि आता का नाही ह्यात गरम पाणी करायला ठेवलं आहे, ते गरम पाणी झाल्यानंतर का नाही ह्यात वतायचं.
जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा करायचा. आम्ही घरात पाच सहा माणसं आहे, मग त्या माणसांनुसार का नाही आम्हाला मी एवढी आमटी केली बघा, का तर आम्हा सगळ्यांना एवढी आमटी पुरते. छान अशी आमटी झालेली आहे, त्यात मसाला घातलेला आहे. आणि तुम्हाला सांगू का, प्रत्येकाला प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असते. कुणाला घट्ट कालवण आवडतं तर कुणाला सैलसर असं सरसरीत कालवण आवडतं. तर आमच्या इकडं आम्हाला जरी शेतातल्या शेंगा वगैरे पिकत असल्या तरी आम्ही कालवणात जास्त प्रमाणात कूट न वापरता आम्ही पातळसर अशीच कालवणं ही असतात बरं का आमची. का तर जास्त कुटाची किंवा जास्त मसाल्याची अशा आमच्या आमट्या नसतात. फक्त आमची चटणी मात्र एक नंबर असते बरं का. लाल भडक अशी की नाही चटणी करतो आम्ही आणि झणझणीत आणि चविष्ट, त्यात कुठलाही मसाला घालायला लागू नये अशा प्रकारची चटणी आमची असते बघा.